काकडी बोला किती आहे रे? चला काकडी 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 बोला किती देऊ किती देऊ? चला काकडी काकडी रुपये किलो, पाच रुपये, दहा रुपये किलो, दहा दहा रुपये किलो. आणि सर ए उद्या घे, ए उद्या घे. सहा रुपये किलो काकडी, काकडी सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, दहा रुपये किलो, अकरा रुपये किलो, अकरा अकरा बारा बारा तेरा तेरा रुपये, तेरा रुपये, तेरा पंधरा रुपये, पंधरा रुपये किलो, पंधरा पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा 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 रुपये किलो, पंधरा पंधरा रुपये. माल चांगला आहे. पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो. बोलायचं कोणाला? पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो. ए आन्सर, ए आन्सर बोल. पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो. बोलायचं पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो.
संदीप भाऊ ती गाडी घ्या,
उद्या घे किती आहे? सोळा रुपये किलो, सतरा रुपये किलो, सतरा रुपये मांड.
ती भेंडी, ती भेंडी घ्या ना.
उद्या घे दोन पाटरे पाच सहा कर सतरा एक राहील. या बारीक बोला आधी. किलो पाच रुपये किलो, पाच रुपये, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो काकडी, सात रुपये किलो, आठ रुपये किलो, नऊ रुपये किलो काकडी दोनच द्या. नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो काकडी, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये दोनच द्या. नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये, नऊ रुपये जाऊन देऊ. नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो काकडी, नऊ रुपये तिथंच आहे, तिथंच. नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो. जरी बोलायचं का तुला? नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो. दोन गोण्या दोन आहेत. नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये, दहा रुपये किलो मांडरे.
सागर चांगली आहे. मांडा सागरला
एक रुपये किलो, तीन रुपये किलो, तीन रुपये किलो, तीन रुपये, तीन रुपये, तीन रुपये, तीन रुपये, तीन रुपये. कोणाला चालत ती?
बघू त्याला नंतर.
तीन रुपये, तीन रुपये, तीन रुपये. मांडून ठेव चल बघू.
एकवीस, बावीस, तेवीस, पंचवीस, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, दोन ठिकाणी अडतीस, चाळीस रुपये, चाळीस. अ किरी गवळी.
एकोणीस रुपये किलो, एकोणीस रुपये किलो, एकोणीस रुपये किलो, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये किलो, एकोणीस रुपये किलो, एकोणीस रुपये किलो, एकोणीस रुपये किलो. कोणाची रे? एकोणीस रुपये किलो आपली. एकोणीस रुपये किलो, एकोणीस रुपये, वीस रुपये किलो, वीस, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये किलो, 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 वीस रुपये. बोलायचं कोणाला? तुला बोलायचं नको. वीस चालू आहे. वीस रुपये घ्यायचे का? कायच्या सहाच बॅग आहे.
किती मांडू? बावीस रुपये किलो मान, रुपये किलो, आठ रुपये किलो, नऊ रुपये किलो लाली, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो. मला काय माहितीये कसं निघत आहे. नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये किलो, नऊ, नऊ, नऊ रुपये, नऊ रुपये.
अक्का बीट घ्यायचे तुम्हाला दोघात एक बॅग घेऊ मग.
माल चांगला आहे. नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो.
हो एक बॅग राहून द्या आम्हाला दोघात काय जाईल ते जाईल.
बोलायचं कोणाला? दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये, दहा रुपये. गडाकला मांडी एक.
दहा रुपये किलो, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सत्तावीस रुपये किलो, अठ्ठावीस रुपये किलो, एकोणतीस रुपये किलो, तीस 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 रुपये किलो.
चौदा
बोलायचं कोणाला? तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो मांडा.
पासष्ट,
शंभर रुपये, शंभर रुपये. ए, टिपणार तू ते तिकडे घाला थांब जरा. अडीचशे रुपये, दोनशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये. असं चला शेंडगे मामा किती? पाचशे, सातशे, आठशे, नऊशे, एक हजार, एक हजार, एक हजार, अकराशे रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे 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 रुपये. मामा पांडेच बोल दोन पिशा मान.
पन्नास पंच भेंड्या दहा रुपये घ्या बादला. पंचावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, हो पासष्ट झाले.
सत्तर,
सत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, शहात्तर, ऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी.
पंच्याहत्तर, ऐंशी करा,
तिकडे घेऊन काटा माणसात तुला.
ब्याऐंशी करा.
एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, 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 नव्वद.
माणसं
बोलायचं कोणाला?
थोडं आहे ना माय काय दोन डाग आहे
नव्वद, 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 नव्वद रुपये लसूण. नव्वद, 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 नव्वद रुपये मांडा.
माय दोनच आहे फक्त. मिरची आणि भेंडी बस.
मिरच्या नाही घेतले का?
दोन दोन आहेत ना. ऐंशी, दोनशे, तीनशे, चारशे, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे दहा रुपये, चारशे दहा रुपये, वीस रुपये, चारशे वीस रुपये, चारशे वीस रुपये, चारशे पंचवीस रुपये, चारशे तीस रुपये. दोनच कॅरेट आहे. चारशे तीस रुपये, पन्नास रुपये, चारशे पन्नास रुपये, चारशे पन्नास रुपये. एक जाधव मांड, एक सागरला मांड.
कोणी कोणचं घ्या. पंधरा वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस, पन्नास रुपये, साठ रुपये, तीनशे साठ रुपये, सत्तर रुपये, दोघाचे सत्तर, पंच्याहत्तर, तीनशे पंच्याहत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये मांडी आणला एकाने खाली. कैरी सात रुपये किलो, आठ रुपये किलो कैरी, आठ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो कैरी, नऊ रुपये, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये, नऊ रुपये मान्यांना काय नाव? अकरा, अकरा, नऊ रुपये किलो दोन्ही मान पाहिले. अकरा, अकरा रुपये किलो, अकरा रुपये किलो कैरी, बारा रुपये किलो कैरी, बारा रुपये किलो कैरी, बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, चौदा रुपये किलो, चौदा रुपये किलो कैरी, चौदा, चौदा, पंधरा, सोळा, सोळा रुपये, सोळा रुपये, सोळा रुपये जाऊ देऊ, सोळा रुपये. तुम्हाला किती घ्यायची? अर्धी लागत असली तर अर्धी याला द्या. सोळा रुपये किलो, सत्तर रुपये किलो, दोनच जगारे. अठरा, एकोणीस, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये किलो, एकोणीस रुपये किलो, एकोणीस रुपये किलो, एकोणीस रुपये किलो, एकोणीस, दोन आहे, एकवीस रुपये किलो, एकोणीस रुपये बोलायचं का? एकोणीस रुपये किलो, एकोणीस माल भारी, एकोणीस रुपये किलो, एकोणीस रुपये किलो, एकोणीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये मांढरे याला दोन एवढे.
दोनशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, दोनशे पन्नास, दोनशे पन्नास, पंचावन्न, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे सत्तर. मान उद्या घे. किती मान तुला?
मारे चार.
चार उद्या घे मला पाहिल्या सोडून द्या पाहिल्या चार.
त्यांचे तीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस बोलायचं भाऊ, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस रुपये मॅडम. हे तीस.
दहा रुपये बोलायचं कोणाला? पाचशे दहा रुपये, पाचशे दहा रुपये, पाचशे दहा रुपये, पाचशे दहा रुपये. असे नाही निघायचे ना वांगेवाले, हे याच्यात असं नाही निघायचं ना. हे मोठं परत कमी करा. एखादं धकू आम्ही असं लय निघलं तर मग नाही दाखायचं. पाचशे दहा रुपये, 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 पाचशे दहा रुपये. पाडाळे चारी मांजरे, ए चारी मान पाडाळ्याला पाचशे दहा आणि बर. तीस रुपये किलो जांभळ, तीस रुपये किलो, तीस रुपये, एकतीस रुपये, पस्तीस रुपये किलो, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये किलो, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये किलो, पस्तीस रुपये किलो, पस्तीस रुपये किलो. बोलायचं कोणाला? पस्तीस रुपये किलो, पस्तीस रुपये. हा सारखं आहे. पस्तीस रुपये हल्लाय ना घालू फुटतीन सारखे. पस्तीस रुपये किलो, पस्तीस रुपये किलो, पस्तीस, छत्तीस रुपये किलो, छत्तीस रुपये, हा चाळीस रुपये किलो, चाळीस, चाळीस एक बोलायचं का? चाळीस रुपये किलो, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस, बेचाळीस रुपये जाऊन देऊ, बेचाळीस रुपये. केदार मामा मांढरे.
चला या रुपये किलो, पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सोळा रुपये बोलायचं कोणाला? सोळा रुपये, सोळा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, एकवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये किलो, पस्तीस, छत्तीस, छत्तीस वाळायला माल चांगला आहे बरं का. छत्तीस रुपये किलो, छत्तीस रुपये किलो, छत्तीस रुपये किलो निबारे, छत्तीस रुपये किलो, छत्तीस रुपये किलो, छत्तीस रुपये किलो बोलायचं, छत्तीस रुपये किलो, छत्तीस रुपये किलो, सदोतीस रुपये किलो, सदोतीस रुपये किलो, सदोतीस रुपये, सदोतीस रुपये, सदोतीस रुपये, सदोतीस रुपये, सदोतीस रुपये बोलायचं का तुला? एवढे तिथं सदोतीस रुपये, अडतीस रुपये, एक कमी चाळीस रुपये, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये. गडाक मान सहा, एक पोपट पुंडमान दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सतरा रुपये किलो, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस रुपये किलो, तेवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये बोलायचं कोणाला? पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये, तीन आणि दोन पाच सहा आहेत, पंचवीस रुपये किलो, तो नाही बीट पण पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो निबार आहेत ते, कवळ्या नाही आहेत. पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, तो बीट नाही भाऊ, आज जवळ येऊन बघ. पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सत्तावीस रुपये किलो, सत्तावीस रुपये किलो निबार आहेत. सत्तावीस रुपये किलो, माती असू दे, सत्तावीस रुपये किलो, मग चाळीस वर गेले नाही ना अजून. सत्तावीस रुपये किलो, सत्तावीस रुपये माझे नाही आहेत. अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस मांडू का पटकन सांगा. अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस, तीस रुपये, तीस रुपये किलो, तीस रुपये. या बाईला दोन मांड नाव. पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, छत्तीस रुपये किलो. गडक गडक ए गडक ए गडक, चल चल.
गडक
छत्तीस रुपये किलो, सदोतीस रुपये किलो, सदोतीस रुपये किलो, सदोतीस माली, सदोतीस रुपये, सदोतीस रुपये, सदोतीस रुपये करू का? सदोतीस रुपये, सदोतीस रुपये, सदोतीस रुपये. माल चांगला आहे, चार गोण्या ते. सदोतीस रुपये आम्हाला याच्यामुळं फक्त सदोतीस रुपये, सदोतीस रुपये, सदोतीस रुपये, सदोतीस रुपये, सदोतीस रुपये, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये, दोन कमी आहेत.
अडतीस मांडा, एक मांडा तेवढी, एक मांडा.
अडोतीस रुपये, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये.
तू टाका वर तू टाक.
महाराज मांडी एक. पस्तीस रुपये, छत्तीस, सदोतीस रुपये, सदोतीस रुपये, सदोतीस रुपये, सदोतीस रुपये, त्याच्यापेक्षा भारी. सदोतीस रुपये, सदोतीस रुपये, सदोतीस रुपये, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये.
मांडा अडतीस चल.
करू का? करू का?
लय शेंगा आहेत मांड.
रुपये, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस रुपये. तीन कर रे, नाही देत तो. बरे एकोणतीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये किलो, तीस, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, एकतीस रुपये किलो, एकतीस, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये. एक बारा टेमाड नाही, तीन मांड्याला, तिन्ही मांड्या. वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो, एकवीस घ्यायचे का? पंचवीस घ्या ना, काय वाढायला इथं मांडरे, चल पंचवीस रुपये किलो.
वीस रुपये भावे.
मांड ही मिरची पुंड ती वीस रुपये किलो. रुपये उपटा ऐंशी, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी. मा चालू आहे.
किलो एस बी अकरा आहे पस्तीस रुपये किलो, पस्तीस रुपये किलो, छत्तीस रुपये किलो, छत्तीस रुपये एस बी अकरा आहे छत्तीस रुपये किलो, छत्तीस, छत्तीस रुपये किलो, छत्तीस रुपये किलो, सदोतीस रुपये किलो माल भारी आहे सदोतीस रुपये किलो, सदोतीस रुपये किलो, सदोतीस रुपये किलो, सदोतीस रुपये किलो, सदोतीस, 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 सदोतीस रुपये, सदोतीस रुपये, सदोतीस रुपये. कोणाचे कोणाला? सदोतीस रुपये, सदोतीस रुपये, सदोतीस रुपये, सदोतीस रुपये, सदोतीस रुपये. तुझे नाही सदोतीस, अडोतीस, अडतीस, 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 अडतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस रुपये. कोणाचे मामा तुम्हाला भारी माल आहे बा. अडतीस रुपये आन्सर, अडतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस रुपये. माल भारी आहे. अडतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस. कायलाच बोलायचं का? भारी एच बी अकरा आहे. अडतीस, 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 अडतीस. अरे बोला काहीतरी. अरे अडतीस झाले, घ्या ना छान, घ्या ना एवढ्या. मांडू का?
रेंज झाली आता नाही ना.
मांडू का?
नाही.
अडतीस झाले, माल भारी. हा
अडतीस.
अडतीस, माल भारी, एच बी अकरा आहे. तीस, एकोणचाळीस मांडा यांना. सोळा रुपये बरं कॅरेटचे घेऊ. सोळा रुपये. काय चालू आहे? काकडी सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, एकोणीस, एकोणीस. आन्सरला मांड. चला ती कोणला मांड? तुला मांडली उद्या घे, उद्या गेल मांड. घे ना, काय लाडायला तुला?
काय माल बघा ना तुम्ही काही.
दोन्ही खराब आहे का? थोडं तू खराब आहे तू.
तीन रुपये, चार रुपये, पाच
तेरा रुपये किलो, चौदा रुपये किलो माल उतरा रे. चौदा रुपये किलो.
आहे ना एक जण आता इथं.
ओ मामा, काकडी
ए फोटो काढ भाऊ. ए मा दोघात फोटो काढा.
इकडं पहा, इकडं पहा.
चौदा रुपये मांड याला. कोण म्हणला?
आम्ही आहे ना इथं पोर.
किती?
एकसष्ट.
एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर रुपये किलो, एकाहत्तर रुपये किलो, बहात्तर रुपये किलो, त्र्याहत्तर रुपये किलो, त्र्याहत्तर रुपये किलो, त्र्याहत्तर रुपये किलो, त्र्याहत्तर रुपये किलो.
म्हणतो म्हणत घ्यायचं असलं बोलायचं.
बोलायचं कोणला? त्र्याहत्तर.
तुझे नाही त्र्याहत्तर इकडे त्र्याहत्तर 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 रुपये त्र्याहत्तर मान रे काय ते रुपये किलो पंचावन्न रुपये किलो
घे बोल.
साठ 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 साठ
साठ रुपये किलो पासष्ट रुपये किलो पासष्ट सहासष्ट सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर रुपये किलो पंच्याहत्तर रुपये किलो पंच्याहत्तर रुपये किलो इकडे पंच्याहत्तर पंच्याहत्तर नाही पंच्याहत्तर इकडे बीट आहे पंच्याहत्तर सारे बघू वाटून घेऊ आता.
ते सारे का
पंच्याहत्तर रुपये किलो शहात्तर रुपये किलो शहात्तर रुपये किलो शहात्तर रुपये किलो शहात्तर रुपये
शहात्तर सत्याहत्तर
पंच्याहत्तर झाले तुझे पंच्याहत्तर कुठं उड्या मारते.
किलो शहात्तर रुपये किलो उद्या घे दोन मामा दोन मामा चला मामा किती मामा किती नऊ रुपये किलो दहा रुपये किलो अकरा रुपये किलो बारा रुपये किलो बारा रुपये किलो बारा तेरा रुपये किलो तेरा रुपये किलो तेरा चाल कुठे चाल तेरा रुपये किलो तेरा रुपये किलो तेरा तेरा रुपये तेरा रुपये किलो तेरा तेरा रुपये टिके जरा भारी तेरा रुपये किलो तेरा रुपये किलो अ, भारी टिके तेरा अ, भारी आहे तेरा रुपये किलो अ भारी मामा
प्रदीप आज मोठी कैरी आणली तरी.
बाई भारी तेरा रुपये किलो थोडीच राहिली तेरा रुपये किलो हा हो तेरा रुपये किलो उद्या घे उद्या तेरा दोन्ही मार चल तीस रुपये किलो चाळीस रुपये किलो पंचेचाळीस रुपये किलो उद्या घे लावून घ्या
चाळीस रुपये लेवल लावून घ्यायची राव.
एक्केचाळीस रुपये किलो बेचाळीस मांड त्याला कने.
बारा एकवीस मांढरे पंचवीस नी चार पण सव्वीस रुपये सव्वीस रुपये सत्तावीस रुपये सत्तावीस तीस रुपये मान महाराज वीस बावीस रुपये बावीस तेवीस चोवीस पंचवीस दोघाचे पंचवीस सव्वीस सव्वीस रुपये सव्वीस रुपये सव्वीस रुपये चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस रुपये किलो वीस रुपये एकवीस रुपये बावीस रुपये किलो तेवीस रुपये चोवीस रुपये किलो पंचवीस रुपये किलो पंचवीस रुपये किलो पंचवीस सव्वीस रुपये किलो सत्तावीस रुपये किलो अठ्ठावीस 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 माल आहे माल अठ्ठावीस रुपये किलो अठ्ठावीस माल आहे एक नंबर अठ्ठावीस शॉर्टिंग कर अठ्ठावीस रुपये किलो अठ्ठावीस रुपये किलो एकोणतीस रुपये किलो एकोणतीस रुपये किलो एकोणतीस रुपये किलो तीस रुपये किलो तीस रुपये किलो तीस रुपये किलो तीस रुपये बोलायचं मला तीस रुपये किलो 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 तीस रुपये किलो. हा मी पंचायत शिकले तस. भगवान राऊत एक माठ पस्तीस रुपये दाती रुपये एक माठ.
सुदर्शन दे म्हणलं.
हा बोला ना.
तीनच आहेत. एकोणतीस. बोला किती?
डबल मोबाईल कमी.
खाली कडक माल आहे. दहा रुपये किलो, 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 दहा रुपये किलो. आंबे रसाचे.
आंबा गोडी.
बोलायचं कोणाला? दहा रुपये किलो महाराज, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, अकरा रुपये किलो, बारा रुपये किलो, बारा तेरा रुपये किलो, चौदा पंधरा रुपये किलो, सोळा रुपये, सतरा रुपये किलो, सतरा वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो, बावीस रुपये किलो, तेवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये गडात, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये. थांबून घेतो अगोदर. नंबर माले. तीस रुपये किलो, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, हा तेहतीस रुपये, तेहतीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस, पस्तीस रुपये, छत्तीस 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 रुपये, छत्तीस. बीट द्या, मी काय म्हणणार नाही कोणाला. हा सगळ्या नाही नाही सगळ्या लागल्या तर आठ सदोतीस रुपये सद मी सोडणार आहे. सदोतीस रुपये, सदोतीस रुपये, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये नाही करणार. अडोतीस रुपये तुमच्या दोन साठी महा मोठा लपडा होईल. अडोतीस रुपये सगळ्या मांढरी.
वीस वीस एकवीस बावीस पंचवीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस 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 घेत नाही गिराईक. आणि माल हे दोन नाना घेतल्या का? एक अण्णा पुढ मांडा, एक काय नाव?